अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, पुन्हा एकदा परत एकदा आम्ही आलेलो आहोत खोपोलीतल्या शिळफाटा येथील पटेल्स आर मार्टमध्ये. आणि त्याचं कारण असं आहे की पटेल्स आर मार्टतर्फे खास अ, महिला दिनाचं औचित्य साधून अ, तीन मार्चपासून ही स्कीम सुरू झालेली. तीन मार्च ते आठ मार्चपर्यंत खास महिलांसाठी स्कीम राहणार आहे. अ, गृहिणींसाठी ही स्कीम जी आहे ती खास करून पटेल म- आर मार्टने लावलेली आहे. तर ती स्कीम काय आहे लकी ड्रॉची, ती तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो की दोनशे नव्याण्णव रुपयाची आपण काहीही खरेदी पटेल आर मार्टमधनं केली तर त्यावरती आपल्याला एक लकी ड्रॉचं कुपन मिळणार आहे. आणि या लकी ड्रॉच्या कुपनवरती आपल्याला पहिलं बक्षीस जे आहे ते व्हर्लपूलची जवळपास सोळा हजार किमतीची वॉशिंग मशीन आहे. त्यानंतर याच्यापुढे अजून शंभर अनेक त्यांनी अ, जी आहेत गिफ्ट्स म्हणजे लकी ड्रॉची ठेवण्यात आलेले आहेत. आणि ती गिफ्ट्स काय काय आहेत, पहिलं गिफ्टचं तर वॉशिंग मशीन आहे सोळा हजार रुपयाची. त्यानंतर पुढील गिफ्ट्स काय आहेत ही आपण आता सविस्तर पाहणार आहोत.
पटेल्स आर मार्टमधनं कमीत कमी दोनशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर मिळणाऱ्या लकी ड्रॉच्या कुपनवरती प्रथम पारितोषिक आहे पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची ब्रँडेड वॉशिंग मशीन. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे दोन हजार आठशे रुपयाचं अंजली ग्रेस मिक्सर. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाचे पटेल्स असेशियल बकेट मॉप. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे दोनशे चाळीस रुपयांचा पटेल फ्रेश चक्की आटा पाच नग. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे नव्वद रुपयांची पटेल फ्रेश बासुंदी वीस नग. आणि हो, आठ मार्चच्या दिवशी म्हणजेच महिला दिनाच्या दिवशी पटेल्स आर मार्ट शाखा खोपोली शिळफाटामध्ये खरेदी करण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक महिलेला मिळणार आहे पटेल्स आर मार्टकडनं आकर्षक भेटवस्तू. तर पटेल्स आर मार्टमध्ये खरेदी करून आपलं नशीब आजमावायला विसरू नका. पटेल्स आर मार्ट खोपोली शिळफाटा येथे खास महिला दिनानिमित्त कमीत कमी दोनशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आपल्याला मिळणार आहे लकी ड्रॉचं कुपन आणि या कुपनद्वारे आपल्याला मिळणार आहेत आकर्षक अशा भेटवस्तू. तर त्वरा करा आणि आजच पटेल आर मार्टमध्ये कमीत कमी दोनशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करून आपलं नशीब आजमावा. पटेल्स आर मार्ट शाखा खोपोली शिळफाटा. आणि हो, पटेल्स आर मार्टमध्ये आता आपण घर बसल्याही खरेदी करू शकता. पटेल्स आर मार्टच्या शॉपिंग ॲपला गुगल प्ले स्टोअरवरून आजच डाउनलोड करा आणि आपल्या मनपसंतीची खरेदी आता फ्री होम डिलिव्हरीमध्ये आपण घरबसल्या करू शकता. पटेल्स आर मार्ट, खोपोली शिळफाटा.